काही लहान मुलांमध्ये जन्मतःच पाणी यायचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो. डोळ्यातून सतत पाणी येणं आणि सारखं सारखं प्रत्येक वेळेला, म्हणजे फक्त रडतानाच नाही तर बाळ झोपेतून उठल्यानंतर पापण्या चिकटणं आणि घाण येणं हे प्रॉब्लेम असू शकतात. आता हे कशामुळे असू शकतात? तर हे ह्याच्यामुळे असतात की जन्मतः बाळाची जी पाण्याची नळी असते, जी नाकातून घशाकडे जाते, त्याचं कनेक्शन बनलेलं नसतं. साधारण एक सहा ते सात टक्के लो- मुलांमध्ये हे कनेक्शन बनलेलं नसतं. स्पॉन्टेनियसली म्हणजे आपल्या आप नवव्या महिन्यापर्यंत हे कनेक्शन ओपन होऊ शकतं. पण जर हे कनेक्शन ओपन झालं नाही तर लहान मुलांमध्ये एकाच किंवा दोन्ही डोळ्यांमधून कायम येणारे ट्रान्सपरंट रंगाचं पाणी किंवा चिकट पाणी हा प्रॉब्लेम उद्भवू शकतो. लहान मुलांच्या डोळ्यात सतत अश्रू येत असतील आणि ते थांबत नसतील तुम्ही केलेल्या इलाजांनी, तर तुम्ही नक्कीच त्यांना डोळ्याच्या डॉक्टरांकडे दाखवायला पाहिजे. एकदा तुम्ही दवाखान्यात लहान मुलांना घेऊन आलात की आम्ही त्यांना अगदी खूप छोट्या आणि सोप्या पद्धतीने चेक करून आम्ही ते हे सांगू शकतो की हा प्रॉब्लेम कशामुळे आहे. याला कुठल्याही मोठ्या प्रकारचे स्कॅन किंवा बाकीचं टेस्टिंग लागत नाही. आमच्याकडे काही प्रकारचे कलर्स असतात ज्याला आम्ही डाय म्हणतो, जे डोळ्यांसाठी सेफ असतात. ते यूज करून आम्ही हे ठरवतो की किती पर्सेंटेज ब्लॉकेज आहे मुलांच्या नाकातल्या अश्रूंच्या नलिकेमध्ये. जर अश्रू नलिकेमध्ये साठ टक्क्यांपेक्षा जास्त ब्लॉकेज असेल तर पुढे कसा प्रयत्न करायचा की आपण ते ब्लॉक रिलीव्ह करण्यासाठी, याची माहिती तुम्हाला नक्कीच तुमचे डोळ्याचे डॉक्टर देऊ शकतात. पण हा प्रॉब्लेम अंगावर न काढता, कारण ह्याच्यामुळे मुलांचे डोळे लाल होणं, सुजणं आणि सिव्हिअर इन्फेक्शन्समुळे त्याच्यामध्ये मोठ्या प्रकारचं स- अ, सूज येणं हे सगळं होऊ शकतं. त्यामुळे कृपया हे प्रॉब्लेम्स अंगावर न काढता तुमच्या डोळ्याच्या डॉक्टरांशी नक्की संपर्क साधा.